रातच्या पावसाने पिकलेली जांभळं पिकल्यात, हे आपलं पिकलेली जांभळं पडल्यात हा. या बघा, वा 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 वा, मस्त जांभळ गवले. मला असं वाटतंय आता आंब पण पडला असतील जरा रातच्या पावसाने. चला बघू. बस बस, नाही काय करीत, बस. आयला आंबा आहेत. अर गावला गावला, एक गावला कडे काय इथं पिकलेला मित्रांनो, आंबा पिकलाय 100% पाडा आलाय त्याला. पिहू, ए पिवड्या, पिवड्या, ए पिवड्या चल. काय म्हणला मामा?
ही आंब्याचे झाड आहे.
नाही, चिचाचं झाड आहे या. कोण म्हणलं आंब्याचं या? हे काय म्हणतंय, हे आंब्याचं झाड आहे का?
कैरीचं झाड आहे.
आले, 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 मला आंबा.
कृष्णाची पप्पा एवढं पटा पटा.
कैरी करायची छान आहे ना आंबे कैरीला.
हे घेतलं शूटिंग. हे बघा, हे जवळ एकदम पाडाचा आंबा आहे बघा मित्रांनो, ताजा ताजा. हे का
हा हा.
हा गाय I
पिकलाय आंबा.
धुवून तरी खायचा.
हम्म वर काढून. एक नंबर. डॉक्टरांनी सांगितलं आंबा नाही खायला, उष्णतेमुळे बेंड आले मला, तरी सुद्धा काय आता राहू नाही मला. पिहू, तो किती एक पिकलाय आंबा. इकडे चल, हे बघ काढतो मी, तू शूटिंग करा. हा? दिसतोय का मी? दिसतोय का? सरळ कर, सरळ कर कॅमेरा, इकडे सरळ कर. त्या बघ, आंबा दाखव, आंबा दाखव कॅमेराने. हा बघ, आंबा खालीच राहू दे, खालीच राहू दे.
खाली कुठे?
खाली, खाली, खालीच राहू दे बाबू. माझं शूटिंग कर, माझं शूटिंग कर उड्या, माझं शूटिंग कर. तो पोपटाने खाल्ला आंबा. माझं कर की बाबू, माझं शूटिंग कर.
उतरू का? उतरू उतरू, उडी मारू का? शूटिंग कर, शूटिंग कर, शूटिंग कर. आ दे इकडे. पडला का? घे आंबा, चल तुझा फोटो काढतो, थांब.
पाहून कृष्णाच्या गमती जमती, कृष्णाच्या गमती जमती, कृष्णाच्या.